डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. या खंडातून डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे भारताच्या विविध आर्थिक समस्यांबाबत किती गहन व गंभीर चिंतन होते, हे मराठी भाषिकांसमोर सुद्धा आता स्पष्ट होणार आहे. त्यांच्यापुढे आंबेडकरांच्या आर्थिक विचारांचा मोठा खजिनाच उभा होणार आहे. बाबासाहेबांचे आर्थिक चिंतन मराठी लोकांसमोर आणण्याचे कष्टप्रद कार्य डॉ. विजय कविमंडन यांच्या हातून होत आहे, याचे सार्थ समाधान आहे. पुढील पिढ्यांसाठी हा ग्रंथखंड दिशादर्शक ठरेल असा माझा विश्वास आहे. अनुवादकाचे मनोगत. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्त्वाचे अनेक पैलू सुपरिचित असले तरी अर्थशास्त्रातील त्यांच्या योगदानाबद्दल सामान्यतः अनभिज्ञता दिसून येते. अतिशय लहान वयात त्यांनी अर्थशास्त्रीय लिखाणाद्वारे विदेशात तीन पदव्या संपादन केल्या. ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन आणि वित्त व्यवहार हा शोध निबंध त्यांनी कोलंबिया विद्यापीठात MA च्या पदवीसाठी सादर केला होता. त्यावेळी ते केवळ 24 वर्षांचे होते. ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्त व्यवस्थेची उत्क्रांती हा त्यांचा प्रबंध त्याच विद्यापीठात PhD या पदवीसाठी लिहिलेला होता. रुपयाचा प्रश्न हा प्रबंध तर सर्वांनाच माहीत आहे. तो त्यांनी इंग्लंडच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये DSc पदवीसाठी सादर केला होता. उपरोक्त तीन प्रबंध आणि संकीर्ण लिखाण समाविष्ट असणाऱ्या सहाव्या खंडाचा मराठी अनुवाद सादर करताना मला अतिशय समाधान होत आहे. माझ्या दृष्टीने समाजाचे ऋण फेडण्याचा हा एक मार्ग आहे. वस्तुतः अनुवादाचे हे कार्य एक मोठे आव्हान होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा एक एक प्रबंध म्हणजे कुशाग्र बुद्धिमत्तेचा उत्तरोत्तर प्रकाशमान होत गेलेला आविष्कार आहे. त्यांचे इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व असामान्य आहे. केवळ प्रबंधांमध्येच नव्हे तर रॉयल कमिशनसमोर दिलेल्या साक्षीतही हे प्रभुत्व, सडेतोडपणा आणि स्वमताचा सार्थ अभिमान जागोजागी जाणवतो. या पार्श्वभूमीवर हे अनुवादाचे कार्य माझ्या हाताने कसे पूर्ण होणार याची रास्त चिंता मला सतत होती. तब्बल 18 महिने मी हा एकच ध्यास घेतला होता. त्यासाठी माझे पूर्ण कसब मी पणाला लावले. शब्दकोशांमधील शब्दार्थ वापरणे म्हणजे अनुवाद नव्हे हे ज्यांना माहीत आहे त्यांना माझी मेहनत आणि तळमळ खचितच समजू शकेल. हे कार्य कितपत समाधानकारक झाले याचा निर्णय अर्थातच वाचकांच्या हाती आहे. मला इतकेच सांगावयाचे आहे की जर हा अनुवाद सरस झाला असेल तर त्याचे श्रेय माझे नसून त्या महामानवाच्या लेखणीचे आहे आणि या कार्यात काही त्रुटी असतील तर ती माझ्या लेखणीची मर्यादा आहे. अभ्यासकांनी जर काही त्रुटी नजरेस आणून दिल्या तर त्यांची नम्रपणे नोंद घेतली जाईल. डॉक्टर आंबेडकरांच्या प्रबंधाचा विषय राजस्व आणि मौद्रिक अर्थशास्त्र यांच्याशी संबंधित आहे. अशा क्लिष्ट विषयाचा अनुवाद करताना प्रबंधाच्या मूळ दर्जाला धक्का पोचणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक होते. या कसरतीमुळे मराठी अनुवादसुद्धा सर्वसाधारण वाचकाला अनाकलनीय वाटेल की काय अशी भीती सतत मनात होती. परंतु एका मर्यादेनंतर विषयाचे शास्त्रीयत्व मवाळ करणेही शक्य नसते. म्हणूनच या प्रबंधाचा साध्या सोप्या भाषेत गोषवारा मी तयार केला आहे. पुढील पानांमध्ये प्रबंधाचा थोडक्यात परिचय करून देताना मी तांत्रिक शब्द शक्यतोवर टाळले आहेत, तर काही शब्द लवचिकपणे वापरले आहेत. सर्व वाचकांना हा गोषवारा उपयुक्त वाटेल अशी आशा आहे. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.